CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरविंद इंडो पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचे खासदार क्रीडा महोत्सवात यश. सावनेर हेटी येथील अरविंद इंडो पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी खासदार क्रीडा महोत्सवात विविध स्पर्धेंमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून आपले कौशल्य सिद्ध केले. या स्पर्धेंमध्ये शाळेच्या आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या क्रीडा महोत्सवात विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी उत्तम शारीरिक क्षमता, कौशल्य आणि चिकाटीचं दर्शन घडवत स्पर्धांमध्ये आपले वर्चस्व सिद्ध केले. त्यांच्या यशामागे मुख्याध्यापक गणेश ठवरे सर तसेच शिक्षक करण पलेरिया सर आणि सुमित अनभोरे सर यांचे मार्गदर्शन आणि पाठबळ लाभले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून त्यांचा आत्मविश्वास वाढवला. विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात चमकदार कामगिरी केली. विजयी खेळाडूंना विशेष पारितोषिके आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या विजयामुळे शाळेचे नाव उंचावले असून विद्यार्थ्यांना पुढील क्रीडा स्पर्धेसाठी नवा उत्साह मिळाला आहे. विद्यालयाने नेहमीच विद्यार्थ्यांना खेळासह सर्वांगीण विकासासाठी प्रेरित केले आहे. भविष्यातही विद्यार्थी असेच उत्तुंग यश संपादन करतील असा विश्वास मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी व्यक्त केला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.